अहिल्यानगरच्या पाथर्डी तालुक्यात 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे मढी, शिरापूर परिसरातील कांदा, सोयाबीन, तूर, बाजरी आणि उडीद ह्या पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. नदीकाठी असलेलं शेत वाहून गेलं आहे, तर नदीपासून दूर असलेल्या शेतामध्ये 1.5 ते 2 फुटांपर्यंत पाणी साचलंय. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला असून काढणीला आलेली पिके कालच्या पावसामुळे खराब होण्याच्या मार्गावर दिसत आहे. तर फळबागांनाही मोठं नुकसान झालंय. मढी परिसरात देखील पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. शेतात गुडघाभर पाणी साचले असून काही शेतांना अक्षरशः तळ्याचे स्वरूप आले. पावसामुळे शेतकऱ्याचे पुरते हाल कालच्या पावसामुळे झाल्याचे समजतात. तरी अद्याप प्रशासनाकडूनही कुठलीही कार्यवाही केल्याचे समजत नाही. तर शेतकऱ्यांनी सरकारकडे मदतीची मागणी केली असून शेतातील पिकांचे तत्काळ पंचनामे करून शासकीय मदत देण्याचे आवाहन करत आहेत.
जगन्नाथ मरकड, राहणार मढी, तालुका पाथर्डी, जिल्हा ahilyanagar. काल या 2-4 दिवसापासून जो पाऊस चालू आहे त्यामध्ये माझं 4 एकर क्षेत्र वाहून गेलेलं आहे. क्षेत्राच्या वरून नाला असल्यामुळं तो फुटल्यामुळं सारं शेतीतलं शेती सगळी खरडून वाहून गेलेली आहे. त्यातलं पीक कोणत्याही प्रकारचं उभं राहिलेलं नाही आहे आणि तिथं अक्षरशः डोक्यात खाली खासडं पडलेले आहेत आणि शेततळ्याची भिंत सुद्धा म्हणजे एक साईडची कापून गेलेली आहे. आणि तिथे रानामध्ये शेतामध्ये आपलं मोठं शेड होतं कांद्याचं, त्याच्यात 20-30 टन कांदा होता, तो सुद्धा वाहून गेलेला आहे. सरकारकडे मागणी अशी राहील का आम्हाला जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळावी याची.
बाळासाहेब जनार्दन मरकड, मढी येथील. खरोखर आज मढीमध्ये एक 5 ते 6 दिवसापासून एक भयंकर असा ढगफुटी फुट म्हणतो अशा प्रकारे पाऊस झाला, याची गणना मी करू शकत नाही. कारण हा पाऊस आमच्या मढीच्या लगतच डोंगर आहे, त्या डोंगरचं जे पाणी आहे खरोखर आज मढीला पूर्ण तळ्याचं रूप आलेलं आहे. तर त्याचं जे डाळिंब असेल, कांदा असतील किंवा अनेक अशा प्रकारचे उडीद असतील, ह्या शेतकऱ्यांची आज अतोनात असे हाल झाले. एक एक परसाची नदीचं स्वरूप ह्या मढीमध्ये आलं एका एका शेतकऱ्याच्या ओढ्यामध्ये, तर त्याचं आम्ही सांगू शकत नाही. खरोखर आज ही परिस्थिती ह्या निसर्गानं आमच्यावर कापली. खरोखर आमच्या प्रशासक देखील आम्हाला मढीमध्ये साथ देत आहे, त्याचाही धन्यवाद देतो.